पी एन साहेब होते महाराज, त्यावेळी याच लोकांनी एकाहत्तर हजारचं मताधिक्य दिलेलं आहे. एक सज्जन मुलगा तुमच्या समोर या ठिकाणी आलेला आहे, माझ्यासारखा तयारीचा नाही आहे, त्यामुळे तुम्ही नशीबवान आहे. म्हणजे कशी हलगी वाजवता येईल तशी वाजवणार आहे ते तुम्हाला. एवढा भारी सोपा आमदार तुम्हाला मिळणार आहे का सांगा? पश्चिम महाराष्ट्राची आपली जबाबदारी आहे, विशेष करून कोल्हापूरची आपली जबाबदारी आहे. माझी इच्छा आहे की या जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या जास्त आता पी एन साहेबांना श्रद्धांजली व्हायची असेल तर त्या तीस हजार मतं वाढली पाहिजे, ती माझी इच्छा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
पी एन साहेबांचा चाळीस चाळीस वर्षाचा अनेकांचा ऋणानुबंध असणार आहे. तरुण आहेत, समजून घेतलं पाहिजे. कुठे एखादं पुढं काय झालं तर लगेच <clears throat> सांगायचं काम जुन्या लोकांनी या ठिकाणी केलं पाहिजे. जुन्या लोकांची आणि नव्या लोकांची सांगड घालून त्यांना पुढे कसं घेऊन जाता येईल हा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी केला पाहिजे. एक सज्जन मुलगा तुमच्या समोर या ठिकाणी आलेला आहे, माझ्यासारखा तयारीचा नाही आहे, त्यामुळे तुम्ही नशीबवान आहे. म्हणजे कशी हलगी वाजवता येईल तशी वाजवणार आहे ते तुम्हाला. एवढा भारी सोपा आमदार तुम्हाला मिळणार आहे का सांगा? मग त्यामुळं तुम्ही त्या पद्धतीनं राहुलला ताकद देण्याचं काम केलं पाहिजे. निर्मळ माणूस, सज्जन माणूस आपल्याला नेतृत्व या ठिकाणी करतोय, त्याला ताकद देण्याची भूमिका उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. पी एन साहेब होते महाराज, त्यावेळी याच लोकांनी एकाहत्तर हजारचं मताधिक्य दिलेलं आहे. आता पी एन साहेबांना श्रद्धांजली व्हायची असेल तर त्या तीस हजार मतं वाढली पाहिजेत, ही माझी इच्छा. त्या तीस हजार मतं वाढली पाहिजेत ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. पी एन साहेब असताना एकाहत्तर हजारचं लीड या मतदारसंघाने या ठिकाणी दिलं. सकाळी सुद्धा गगनबावड्यात मी सांगितलं, अजून दोन तीन हजार मतं मला कमी पडले आहेत. तसं पन्हाळ्यातल्या लोकांना माझी विनंती आहे की चोवीस आणि छत्तीसचा काहीतरी हिशोब तुमचा झाला ना, बरोबर आहे ना? हा, छत्तीस हजार इकडं महाराजांना आणि चोवीस हजार तिकडं पडलीत. तर आता ते वाढेल कसं याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान आपल्याला कसं करता येईल ही भूमिका उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी घ्यावी. आज राज्य आज राज्यात असणारं खोकेबाज सरकार, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आराध्य दैवत मानतो, जगाच्या इतिहासामध्ये न्यूयॉर्क पासून जगाच्या पाठीवर कुठेही जा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की अंगावर शहारे येतात.
त्या आराध्य देवताचा या ठिकाणी पुतळा पडण्याचं दुर्भाग्य या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केलं. आमचा अभिमान, आमचा स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आहेत. त्यांचा पुतळा सुद्धा ही मंडळी व्यवस्थित बसवू शकली नाहीत. या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार करण्याचं काम या ठिकाणी या मंडळींनी त्या ठिकाणी केली आणि नुसती माफी मागून नाही तर उद्याच्या भविष्यकाळात या महायुतीला या महाराष्ट्रातून हद्दपार करण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान ही मंडळी करतात, बदलापूरमध्ये एका लहान मुलीवर अत्याचार झाले, त्या बाळंतीन स्त्रीला चौदा तास पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं, तिच्यावर या ठिकाणी एफ आय आर या ठिकाणी घेण्याचं धाडस या म्हणणारा शिवाजी महाराजांचा माणूस कोण होता तर तो आर एस एसचा माणूस होता. काल चंद्रशेखर बावनकुळेंच्या मुलानं ऑडी गाडीतून एकशे चार पाच लोकांना धडक मारली. आज ऑडी गाडीचा मालक कोण आहे तर तो चंद्रशेखर बावनकुळेंचा मुलगा आहे, भाजपच्या अध्यक्षाचा मुलगा आहे. पाच पाच गाड्या दारू पिऊन या ठिकाणी उडवत असतील आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नसेल तर ही हुकुमशाही चालू द्यायची का? हा निर्णय उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागेल. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, उद्याच्या भविष्यकाळात अनेक वेगवेगळे विषय तुमच्या समोर येतील, अनेक भावनिक विषय तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल. आज शेतकऱ्यांची कर्जमाफी, प्रोत्साहनपण अनुदान अजून देखील अनेकांना या ठिकाणी मिळालं नाही. ज्याची घोषणा झाली परंतु अनुदान अजून अद्याप या ठिकाणी मिळालं नाही. मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे, आज असणारं राज्यातलं सरकार शेतकऱ्याला न्याय देते का हो? सामान्य माणसाला न्याय देते का हो? इथं मुलींच्यावर अत्याचार चाललेत तिथं लक्ष देत नाही. तिथं भाजपच्या अध्यक्षाचा मुलगा दारू पिऊन पाच पाच गाड्या या ठिकाणी उडवतो, त्याच्यावर गुन्हा दाखल या ठिकाणी होत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी पडतो, त्यात भ्रष्टाचार करणाऱ्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल होत नाही. हे जर आम्ही उघड्या डोळ्यानं बघायचं असेल तर उद्याच्या पापाचे आपण सहाय्य नाही केलं. निवडणुकीमध्ये काढण्याची जबाबदारी आपल्याला या ठिकाणी. आमचा दौरा झाला, मराठवाड्यामध्ये असू दे, विदर्भामध्ये असू दे, नांदेड असू दे, लातूर असू दे, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असू दे, जालना असू दे, हिंगोली असू दे, विदर्भात महाराज पासष्ट पैकी पंचावन्न जागा महाविकास आघाडीच्या येतील. किती जागा? पासष्ट पैकी किमान पंचावन्न जागा येतील. एवढं चांगलं वातावरण या विदर्भामध्ये. आता पश्चिम महाराष्ट्राची आपली जबाबदारी आहे, विशेष करून कोल्हापूरची आपली जबाबदारी आहे. माझी इच्छा आहे की या जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचं काम उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला करावं लागेल. मी हे सगळं भाषण जिल्ह्याचं आणि राज्याचं का करतोय? व्हॉट्सअपवर अनेक मेसेजेस आपल्याला येतात, अनेक संदर्भ आपल्याला येतात. फक्त आपल्याला करवीरची जागा निवडून आणायची नाही, तर उद्याच्या भविष्यकाळात या जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या जागा जास्तीत जास्त कशा निवडून आणता येईल आणि महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये कसं आणता येईल हा प्रयत्न येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला करावा लागेल. विकासासाठी आदरणीय महाराज असतील, मी असो, आदरणीय नरके साहेब आहेत, विश्वास आबाजी इथं आहेत, आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. पन्हाळ्याला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही याची ग्वाही मी आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.